मी आलेले आहे सासरवाडीमध्ये. तर बाहेर आले आणि हे जे आहे ना ते इथं आता मंडप टाकायचं आहे. इकडं स्वयंपाक चालू आहे,
दुसरं नाही का चांगलं एक आहे.
इकडं थूंच लावले. हे पूर्ण असं खाली तुम्हाला खालपर्यंत दाखवते. म्हणजे माझा भाऊ, देवर नाही भाऊ. हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी कुठे आहे तर मी माझ्या घरी नाही आहे, तर मी आलेले आहे सासरवाडीमध्ये. तर सासरवाडीमध्ये आले, काल बसलेले, आज सकाळी आले. तर सकाळपासून मी म्हणजे व्हिडिओ वगैरे काय शूट केला नाही, तर ब्लॉग आत्ता बनवायला सुरुवात केली आहे. आणि तन्मय इकडे बसलेला आहे. तर आरोही पण आली आहे, म्हणजे आरोही, मी आणि तन्मय आणि सुरेखा आम्ही तिघेजण आलेलो. तर आरोही आता सध्या झोपले, कारण सकाळपासून नुसती खेळते खेळते खेळते, त्याच्यामुळे आता झोपले आणि मी पण इकडे बसले. तर बाकीचे सगळे तिकडे तुम्हाला दाखवते. तर का आले गावी हे पण मी तुम्हाला सांगते, कारण घराची वास्तुशांती आहे, त्याच्यामुळे आलोत आम्ही सगळेच आलेलो, मी, सुरेखा वगैरे. ठीक आहे, तर वास्तुशांती उद्या आहे, पण आज आज असंच काम पण असतात ना, म्हणजे मिक्सरमधून बारीक करायचं, हे ते शेंगदाणे काढायचे, ते सगळं केलं काकीने. आणि बघा इकडे आरोही झोपले, दिसत तुम्हाला बघा आरोही मॅडम झोपले. एस टीमध्ये पण जास्त काही झोपली नव्हती, त्याच्यामुळे ते आता झोपलेली आहे. आणि म्हटलं तिला उठवत नाही म्हणून झोपले, झोपू दे म्हटलं. तर इकडे सुरेखा कुठे गेली काय माहिती. आणि हे बघ इकडे सगळे ह्या साईडला, मी तिकडे बसले होते. आणि आमच्या सासूबाई हे बघा. तर उद्या वास्तुशांती म्हणून आज आम्ही आलो सकाळीच. तर सकाळपासून ह्या तर एवढ्या कामात आहेत ना, विचारूच नका. एवढं मोठं मिक्सरमधून काढलं, एक वाजल्यापासून मिक्सर चालू होतं सकाळी, म्हणजे आत्ता दुपारी साडेचार वाजेपर्यंत. तर एक ते साडेचार वाजेपर्यंत काय काढलं दाखवतो. हे एवढे शेंगदाणे, हे शेंगदाणे, हे खोबरं, मसाला वगैरे सगळं काढून घेतलं. साडेचार म्हणजे साडेचार तास मिक्सर चालू होतं. ह्याचं काय चालू आहे, काय पाहिजे? हां काय केळी खायचे? कुठे हो केळी? आणि हे तांबे वगैरे घासून ठेवलेत, कारण उद्या लागणार आहेत हे पितळाचे तांबे वगैरे. आणि आता सगळं आवरून झालं ना, आता सगळा राडा होता इथे किचनवर सकाळपासून. आणि इकडे बनवायचे तोरण बनवायचे दरवाजाला लावायला, तर त्याच्यामुळे हे सुरेखा पण बसले. सुरेखा
तिकडे जा आता तुम्ही, पलीकडून जाऊन काढा आता.
चल बाहेर आले. आणि हे जे आहे ना ते इथं आता मंडप टाकायचं आहे, तर थोड्या वेळाने टाकतील आता, कारण उद्या वास्तुशांती आहे, त्याच्यामुळे उद्या टाकतील वास्तू मंडप वगैरे. आणि हे एवढे पिवळे ह्याचे पाने, आंब्याचे पाने आहेत, ह्याचे तोरण वगैरे बनवायचे. तर ह्या मावशी म्हणले बसल्या, ते सुरेखा बसली, आता ह्या मावशी पण बसणार आहेत, मी पण बसते, म्हणजे पाच होऊन जातील लगेचच पटकन. आणि इकडे तुळशी वृंदावन. ठीक आहे, चला हे बनवून घेते वगैरे घेते आणि मग भेटते तुम्हाला, कारण हे अगोदर लवकर होऊन जाईल ना मग सगळ्यांनी सोप केलं तर.
आता हार वगैरे बनवून झाले आणि बसले. तर मी म्हणजे मी एकच हार बनवला, बाकी सगळे त्या मावशीने वगैरे बनवले, सुरेखाने वगैरे बनवले. आणि मी परत खाली गेले आजीकडं. तर हे आमची आजी बघितलं,
नाही की नाही नाही वाटत.
आजी पदर बिदर घेतात लगेच व्हिडिओमध्ये.
काय ते मला ते झुल वाटत नाही, ते दाताचं दुखलंय की ग.
हा आयो काही तन्मय इकडे बोलतोय मला करमना गेलाय. ह्याला का करमना गेलाय सांगू, कारण आरोही गेली झोपी आणि ह्याच्यासोबत खेळायला सध्या कोण नाही, त्याच्यामुळे करमना गेलाय ह्याला. आणि तुम्हाला हार पण लावलेत आम्ही दाराला, दाखवते, इथलंच दाखवते.
काय बाळा कर म्हणा.
हे बघ, केळीचे पानं वगैरे आणलेत, कारण पूजा मांडायची ना त्याच्यामुळे. आणि हा पोर्च तुम्हाला तर माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच. इकडं तन्मयचं चालू आहे कर्म नाही कर्म नाही कर्म नाही. ह्या आमची आजी, ह्या तेरखेड्याची आजी हे. आणि इकडे एक तोरण लावले, इकडे एक तोरण लावले. आणि इकडे आता किचनमध्ये चालू आहे स्वयंपाक. मावशी स्वयंपाक करायला, एकलंच एक जण करायला भाकरी, एक जण भाजायला, आणि एक जण तिकडे आमच्या काकी ज्या आहेत त्या डाळ शिजली का नाही ते बघायला, डाळ शिजायला टाकले तिकडे. सुरेखा गेली आहे बाहेर बायकांना सांगायला, त्याच्यामुळे ती येईल आता. जेवणाची तयारी चालू आहे. आणि इकडे मंडप तर काय अजून टाकलेला नाही, पण येणार आहे टाकायला, पुढे नाही तर अर्धाच राहिलाय. हे बघा, हे जेवणाचे भांडे म्हणजे जे आचारी लावलेले आहेत ना स्वयंपाकाला, तर त्याने ते भांडे वगैरे आणून ठेवलेत. तर ते काय सकाळी येणार म्हणा स्वयंपाकाला, काय माहीत सकाळी येणार का आता येणार का माहीत नाही मला, पण भांडे तर आणून ठेवलेत. आणि इकडे आमचे काका उभे आहेत खाली.
हे बबलू दिसलं का? छान वाटतं इकडं, शांत असं मस्त. आणि काकींना दुकान एकदम समोरच आहे कपड्याचं. साडी आवडली की जाऊन घेऊन यायची पटकन. <laughs> बघा इकडे आता मंडप टाकायला चालू आहे. उद्याची तयारी म्हणजे मंडप वगैरे टाकलं ना की मग टेन्शन नाही. आणि लाडू वगैरे करायचे आहेत वाटतं. ते आचारी जे आहे ना तो आताच येणार आहे, कारण सामान वगैरे तर आलेलं आहे. लाडू करायचे आहेत ना, मोतीचूरचे लाडू, त्याच्यामुळे येणार आहे तो आताच. आणि इकडे आमच्या काकीच्या बहिणी वगैरे आलेल्या आहेत. तर आता तो ब्राह्मण पण येणार आहे थोड्या वेळाने.
लावला
माझ्याकडे नंबरच नाही तर कोणाला लावू फोन?
आणि इकडे आमच्या काकीच्या बहिणी वगैरे आलेल्या आहेत. <laughs> हा व्हिडिओ बनवते की काय गाणं म्हणालात का?
होय.
कुणाच्या कुणाच्या म्हणजे माझ्याकडे तुमचा
आजी गाणं म्हणालात का?
हो
म्हणा मग.
आता नंबर दे बाई. हा नंबर द्या.
म्हणते की गाणं
हा गाणं म्हणा. व्हिडिओ मध्ये गाणं निघते चांगलं म्हणा.
म्हणा म्हणा. राघू माझा ग नवरा झाला, मारुतीला ग पावये नानद जा, दरीत मेवये ना ग जा, दरीत मेवये ना.
छान दिसायली आता मुलगी.
राघू माझा ग नवरा झाला, चढ मारुतीचा पार न त्याचा मामा हौशा फार, त्याचा मामा हौशा फार, मुरी बंदुकीचा बार न त्याचा मामा ग हौशा फार, त्याचा मामा ग हौशा फार.
इकडं ऐकायला सगळे बसले.
फोन आहे तिचा, ती वाजत आहे.
झालं का आजी? कुणाचा फोन कुणाचा वाजायला?
माझ्या माझ्या ग मावळ बाच शिंगी, बंगळ्या खाली नाच शिंगी, बंगळ्या खाली नाच, राघूच्या वराती देशीन शिंगी, बंगाळ्या खाली नाच शिंगी, बंगळ्या खाली नाच. राघू माझा ग नवरा झाला, झाला ते पल्या नशिबान पाया पडतो बाशिंगान पाया पडतो बाशिंगान.
माम्या त्याच्या मावाशेच्यान पाया पडतो बाशिंगान, पाया पडतो बाशिंगान. राघू माझा नवरा झाला, परण्या जायाची गाई गाई शिनगार राधाचा झाला नाही, शिनगार राधाचा झाला नाही. लिंबू परण्या जायाची गाई गाई पिंकू माझी बाई राधान, तिचा राधाचा शिनगार झाला नाही, राधाचा शिनगार झाला नाही. राघू माझा गनवरा झाला, परण्या जायचा कुलेला न उभा, दारूच्या धाकलेला उभा, दारूच्या धाकलेला परण्या जायचा कुलेला. त्याचा मामा गावच्या पारन उभा, दारूच्या धाकलेला उभा, दारूच्या धाकलेला. वर बापाचा बाई गाडा, तुम्ही सावालीला वाडानवर, बापाला निरिग वाडावर, बापाला निरिग वाडा. मेवण्या माझ्या रतनाला वर, बापाला निरी वाडावर, बापाला निरिग वाडा. वर माईचा बाई गाडा, तुम्ही सावालीला वडानवर, माईची दृष्ट काढावर, माईची दृष्ट काढा. बहीण माझ्या मालनीची नवर, माईची दृष्ट काढावर, माईची दृष्ट काढा.
मला पण दे रे पाणी. झालं का? चांगला आवाज. किती छान, एवढा आवाज, एवढ्या वयात पण चांगला आवाज आहे.
हम्म.
ह्या आत्ता आल्यात ह्या सगळ्या आणि
मला एक येते मला
हं?
ह्या पण आत्ताच आल्यात काकीच्या बाहेर.
गाणं असेल तिथं.
त्या मावशी वगैरे तर कधी मगाशीच आलेल्या आणि आम्ही तर काय सकाळीच आलेलो.
हं. हं. आता कोणाला दाखवते ते सांगितलं.
<laughs> जेवण वगैरे झालंय आणि इकडे खाली ना स्वयंपाक वगैरे चालू आहे. म्हणजे आता सध्या मोतीचूरचे लाडू वगैरे बनवायला चालू आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि इकडे मंडप वगैरेचं सेटअप झालंय करून, फक्त ते टाकायचं आहे. कपडा जो असतो ना शेवटी मंडपचा, तर तो टाकायचा राहिला. आणि घरात पण आमची जेवण वगैरे झालं, फक्त काकीच राहिलं जेवायचं, ते जेवण करतात. हे बघा तुम्हाला दाखवते मोतीचूरचे लाडू बनवलेत. इकडं स्वयंपाक चालू आहे, दिसला मोतीचूरचे लाडू दिसला. आणि इकडे हे सगळं सेटअप झालंय मंडपाचं, फक्त मंडप टाकायचं बाकी आहे. आता हे मोतीचूरचे लाडू करायला किती वेळ लागेल बापरे. आणि कलर कलरमध्ये पण बनवतात बघा, आधी पिवळा, परत लाल आणि आता ग्रीन पोपटी. आणि आता पूजा मांडायला पण चालू आहे आतमध्ये, कारण सकाळी लवकर पूजा करणार आहेत, सात वाजता पूजा चालू होणार आहे. त्याच्यामुळे पूजा वगैरे आत्ताच मांडून ठेवून मग सकाळी फक्त येऊन पूजा वगैरे करणार आहेत. तर ते बामणं वगैरे जे आहेत ते आलेत ला पूजा मांडायला वगैरे, तर त्यांचं काम चालू आहे तिकडे आणि ह्यांचं काम इकडे चालू आहे, आचार्य लोकांचं लाडू वगैरे बनवायचे. आरोही मॅडम आलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. बामणं पूजा करतात म्हणजे मांडतात. हे आजी इकडे बसले. इकडे आता मंडप टाकायला चालू आहे आणि काका तिकडे बसलेत आमचे. हे बघा, हे हे काका, हे मामा. आणि इकडे मंडप टाकायला चालू आहे. इकडे मोतीचूरचे लाडू चालू आहेत, बघितला. आणि इकडे पण आता झालं सगळं पुसून वगैरे क्लीन करून, जेवण वगैरे झाले, किचन वगैरे सगळं क्लीन झालं. आणि इकडे पूजा चालू आहे.
पूजा वगैरे इकडे मांडून झाले आणि इकडे केळीचे फांटे लावले ते दाखवते तुम्हाला. इथून लावले हे पूर्ण असं खाली तुम्हाला खालपर्यंत दाखवते. मस्त वाटतं. आणि एवढंच नाही पण ह्याच्यावर अजून फुलं वगैरे लावणार आहेत छान असे. खालून येऊन दाखवते तुम्हाला, ठीक आहे. हे इकडे मंडप वगैरे टाकला इकडे. हे तर तुम्हाला वरून पण दाखवलं, खालून पण. इकडे आंब्या आंब्याचे फांटे ते असतात ना, तोरण लावले आणि इथून स्टार्ट केले केळीचे फाटे लावायला. मस्त वाटायला मला, हे लय आवडलं. आणि इथून परत खाली असं हार लावायचे फुलांचे. हे बघ भारी वाटायला, असं वाटलं केळीच्या झाडात शेती असते ना तसं ते आले. हे बघ इथपर्यंत.
एक इथं बांधावा बॅग.
आणि हे इथं पण आणि वर पण. वर एकच आहे वाटतं, दोन आहेत, एक नाही दोन इथं आणि इथं. तर उद्या सकाळी फुलं, उद्या मस्त बघाय फुले. हसरे बुवा हसवाय हसवाय हसवायला एक नंबर.
तुमच्यात असेल ना तसलं ते.
काका
चला.
हे असं हसवतात बघितलं. इकडे आमचा बबलू म्हणजे माझा भाऊ, देवर नाही भाऊ. तर चला आता खूप उशीर झालाय आणि आम्ही झोपतोय, कारण सकाळी पण लवकर उठायचं आहे, कारण उद्या आहे वास्तुशांती. तर आज सगळी तयारी वगैरे झालेली आहे, तर उद्या सकाळी लवकर उठायचं, त्याच्यामुळे आता आम्ही झोपतो आणि तुम्ही पण झोपा. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.